तिथून तुम्ही पुढे गेला की मकर. तशी अजागळ, शांतताप्रिय आणि शनी जिला छळतो ती रास मकर. या लोकांच्यात आत्मविश्वास खूप कमी आढळतो, गॅरंटीच नसते त्यांना त्यांच्या कुठल्या कामाची. आपण ऑल्सो रॅन कॅटेगरीतले लोक म्हटलं ना तर चालेल, त्यांची नशीब तसं असतं, म्हणजे ते बुद्धी भरपूर असते. पहिल्या फटक्यात पेपर हातात घेतल्यानंतर असं ये सहज सोपा आहे असं म्हणणारे मकरेचे विद्यार्थी तो लिहायला लागल्यानंतर हमखास चुका करतात, कारण सगळंच एकदम आठवतं. विसरतात तर सगळंच एकदम विसरतात, आठवतात तर सगळंच एकदम आठवतं. <clears throat> समजा 5 प्रश्न, पाचही प्रश्नांची उत्तर धड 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 सगळे आठवले. चुका कुठं होतात? पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात पाचव्या प्रश्नाचे मुद्दे जातात, दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरात चौथ्या प्रश्नाचे मुद्दे जातात, सगळेच मार्क घटत जातात. कुठेही कुठलंही काम चटकन कर म्हटलं तर मकरेला जमणार नाही, ते शांतपणे थंडपणेच करणार. तसं शनिदेवाने स्वतःचीच मानलेली रास पण मगर हे असलेली रास, त्यामुळं संथ स्लो, फार गडबड न करता चालणारी रास. हा, या राशीला एक आहे की या राशीला तसं कुठलीच गोष्ट उपभोगता येत नाही, पण मिळतात सगळ्या गोष्टी उपभोगायला. शनी आहे, शनी पेंडिंग काही ठेवत नाही, तो देत राहतो. आपण म्हणतो ना, देणाऱ्याचे हात हजार दुबळी माझी झोळी, ही या राशीला परफेक्ट म्हण आहे. खूप काही करायचं असतं, खूप काही मिळू शकणार असतं. हातापर्यंत तोंडापर्यंत घास येतो, चावायच्या वेळेला दात पडतो. असं जे घडतं ना, ओळखायचं व्यक्ती मकराची. 100 पैकी 100 मार्काची उत्तरं लिहिली आहेत, तो पेपर लिहून बाहेर पडला, पेपर कोऑर्डिनेटरच्या हातात देऊन वर्गातनं बाहेर आला आणि बाहेर समोर शिक्षकाने विचारलं, काय रे नीट लिहिला का पेपर? की जो गांगरतो ना तो विद्यार्थी मकरेचा असतो.
जे एक आत्मविश्वास असतो ना, तिथं टच असतो नेहमी. हां, बाकी काव्यशास्त्र विनोदात रमणारी माणसं कुठल्याही गोष्टीत गुंगून जाणं यांना खूप आवडतं, पण ते गुंगून गेल्यानंतर त्याचे होणारे परिणाम हे कॅल्क्युलेट नाही करू शकत. झाल्यानंतर लक्षात येतं की तेव्हा आपलं चुकलं. डिसिजन पॉवर शून्य असते, त्यामुळं नेहमी यांना पुढं ढकलावं लागतं. हे एक आहे, तुम्ही जर मकरेच्या व्यक्तीला आत्मविश्वास देऊ शकला ना तर त्याच्यासारखी विजयी व्यक्तिमत्व नाही. पण ती आत्मविश्वास देण्याकरता उरसपोट मेहनत करावी लागते. अतिशय ब्रिलियंट रास, पण तेवढीच कच खाऊ आणि आत्मविश्वास नसलेली रास. बुद्धिमान आहे पण बुद्धी वापरायची कुठेही कधीच कळलेलं नाही, त्यामुळं पेंडिंग राहिलेली रास. एखाद्या व्यक्तीचं शिक्षण एका क्षेत्रात आहे आणि तो नोकरी दुसऱ्या क्षेत्रात करतोय आणि तिथं त्याला तेवढं ज्ञान नसल्यामुळे यश लाभत नाही. ओळखून घ्या मकर आहे. संधी मिळाली म्हणून नोकरी पटकवली, पण ती आता सोडण्याचंही धाडस नाही आणि दुसऱ्या आपण ज्या क्षेत्रात तज्ञ आहोत त्या क्षेत्रात जाण्याचंही धाडस नाही. निश्चित मकर आहे. हां, पण एन्जॉय करण्यामात्र मात्र ही रास एक नंबर असते. त्यांचं ते त्यांच्या पद्धतीत एन्जॉय करतात, खेळतात, हे करतात, टाइमपास करणं, सगळं करणं, बाकी सगळं जमतं. पण कुठल्याही गोष्टीला न्याय देऊन मेहनत करून ते परिपूर्ण करणं आत्मविश्वासाअभावी हे कमी पडतात. थोडंसं यांना जर मंगळाचं साह्य मिळालं तर हे यशस्वी होऊ शकतं, किंवा हर्षलच्या युतीत आलं तर यांना यश अफाट लाभू शकतं. पण त्याचबरोबर ही रास तशी थोडीशी आत्मविश्वास कमी असले तशी वीक रास आहे. आडामधाडवापणा, धट्टेकट्टेपणा किंवा फायटर प्रवृत्ती ही मकरात कधीच सापडत नाही. जे आलंय ते समोर आलंय, स्वीकारलंय आणि त्याच्याबरोबर नांदलंय, हे मकरेत जास्त सापडतं. डिसिजन घेण्याची कपॅसिटी नसल्यामुळे मकर बऱ्याचदा बुद्धी असूनही मागं पडणारी रास ठरते. तसा चंद्र देखील या राशीत कमी वेळ असतो. इतर राशीत जर 2.25 तास 2.25 दिवस असेल तर या राशीत साधारण 2.1 2.5 असा दिवस असतो. कारण अस्वस्थ करणारी आणि अस्वस्थ राहणारी रास आहे.